काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे चिखलात माखलेले पाय एका कार्यकर्त्यांनी धुतले. त्यामुळे विरोधकांकडून निषेध व्यक्त केला जातोय. भारतीय जनता पार्टी तिवसा विधानसभेचे चर्चित नेते राजेशभाऊ वानखेडे यांनी निषेध व्यक्त केला. यावेळी मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकारी आंदोलनात सहभागी होते. T C N news, Tiwasa.
परवा काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी आपल्या कार्यकर्त्यांकडून जो पाय धुवून घेण्याचा पराक्रम केला, त्या पराक्रमाचा आम्ही भारतीय जनता पार्टी तिवसा विधानसभा निषेध करतो. काँग्रेसची संस्कृती आहे कार्यकर्त्यांना वापरून घेण्याची. गरीब कार्यकर्त्यांचा कसं वापरून घ्यायचं हे काँग्रेसकडून शिकावं लोकांनी, असं झालेलं आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी तिवसा विधानसभा या नाना पटोलेचा जाहीर निषेध करत आहे. त्याचबरोबर काँग्रेसची असलेली मानसिकता कार्यकर्त्यांना वापरून घेण्याची, याही मतदारसंघात काँग्रेसची मानसिकता काय आहे आपण सर्व जाणकार माहीत आहे आपल्याला, आपण जाणतो आहे. म्हणून या सर्व संस्कृतीचा काँग्रेसचा आम्ही निषेध करतो. नाना पटोले, नाना पटोले, नाना पटोले.
भारतीय जनता पार्टीचा, अरे भारतीय जनता पार्टीचा नाना पटोले करायचं काय? अरे नाना पटोले करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है.